सहा वर्षाची चिमुकली घरात एकटी असल्याचे पाहून तुला खाऊ देतो असा आमिष दाखवत गावाशेजारीस असलेल्या शेतात नेऊन तिचा निर्घुण खूण केल्याची खळबळजनक घटना जामनेर तालुक्यातील केतन निंबोरा शिवारातील चिंचखेडे बुद्रुक गावाजवळ दिनांक अकरा रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली घटना घडल्यापासून संशयित आरोपी सुभाष उमाजी भील हा फरार होता आरोपी सापडत नसल्यामुळे पोलीस अधीक्षकांनी एलसीबीकडे तपास वर्ग केल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासात संशयिताला भुसावळमधून ताब्यात घेण्यात आला आहे या आरोपीला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळताच जामनेर पोलीस स्थानकासमोर तीनशे ते चारशे नागरिकांचा जमाव जमला होता या संतप्त जमावाने पोलिसांकडे आरोपीला जमावाच्या स्वाधीन करण्याची मागणी केली होती मात्र मागणी मान्य न झाल्यामुळे या नागरिकांनी पोलीस स्थानकासमोरील रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करत जाळपोळ सुरू केली मात्र पोलिसांनी जमावाला शांतता ठेवण्याचं आवाहन केल्यानंतर संतप्त जमावाने जामनेर पोलीस स्थानकावर दगडफेक करायला सुरुवात केली या दगडफेकीमध्ये काही पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची देखील माहिती समोर आली आहे तर काय सांगाल दगडफेक झाली नक्की काय काय कारण होतं घटना आहे किती आरोपींना अटक केलेली होती कर्मचारी किती जखमी काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती त्या घटनेतील आरोपी आपलं पोलिस पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव स्टेशन स्टेशनसमोर जमलेला होता तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात ते आठ पोलिस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत तात्काळ मा मान्य पोलीस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोचून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे व्हिज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही प्रत्येकजण ॲरेस्ट होईल त्याच्यामधला ताब्यात घ्यायला सुरुवात केलेला आहे सर्व ताब्यात घेतले जातील ज्यांनी दगडफेक केलेली संपूर्ण सगळे ताब्यात घेतले जातील सध्यस्थिती परिस्थिती कशी आता सध्यस्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे आता जे जे त्याच्यामध्ये दगडफेक केलेले आहे पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे त्याबद्दल जे संबंधित जे दंडाधिकारी आहेत तेच सांगू शकतील परंतु सध्या तरी आता परिस्थिती आटोक्यामध्ये आहे दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त हा जामनेर शहरात तैनात करण्यात आला असून जामनेर शहरात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळत आहे ब्युरो रिपोर्ट सुदर्शन मराठी जामनेर